दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशनच्या सरपंचांविरोधात दोन माजी सरपंचांनी एकत्र येऊन अविश्वास प्रस्ताव दाखल केला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन गावचे सरपंच जगन्नाथ शिवाजी गायकवाड यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव तहसीलदार किरण जमदाडे यांच्याकडे दाखल करण्यात आला होता. होटगी स्टेशन ग्रामपंचायतीच्या 11पैकी एक सदस्य मृत असून 10पैकी 8 सदस्यांनी एकत्रित येत हा अविश्वास प्रस्ताव दाखल केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान ग्रामपंचायतीचा कारभार करत असताना सरपंच जगन्नाथ गायकवाड यांनी सर्वांना विश्वासात घेतलं नाही, कामांमध्ये कसूर केली, मनमानी पद्धतीनं काम करत ठरावांची अंमलबजावणी करताना कुचराई केली, अशा अनेक गंभीर बाबींचा समावेश या अविश्वास प्रस्तावामध्ये दाखल करण्यात आला आहे. दरम्यान माजी सरपंच सुभाष पाटोळे आणि नसीर कांबळे यांनी सरपंचांच्या कार्यपद्धतीवर आणि त्यांच्या मनमानी पद्धतीवर टीका केली.
कोणतंही काम करत असताना कोणत्याही सदस्यांना विश्वासात न घेता काम करणे, अरेरावीची भाषा बोलणे, उद्धटपणा करणे, महिला सदस्य जास्त असल्या तरी ते वागण्याचा जे प्रकार आहे ते महिलांनाही न पटल्यामुळं त्या सर्वांनीच मिळून आज अविश्वास प्रस्ताव दाखल केलेला
आहे. साधारणतः रावसाहेबने काय तारीख दिलं तुम्हाला? काय
27 तारीख पुढची दुपारी 12 वाजता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तारीख.
मनमानी तारखा ज्या मिटिंगची तारीख 4 दिवस पहिले दाखवून आज मिटिंग तारीख काढणे आणि मिटिंग दिवशी कुणाला विश्वास न घेणे, मांडलेला विषय विषय पत्रिकेवर न घेणे आणि पुरुषावर न घेणे, नंतर पुरुषिंग स्वतः घरी घेऊन जाऊन हाताने लिहायचा आणि एका तारखाला एका मिटिंगला आठा आठा आयत्या विषय घेतोय. आयत्या विषय कधी एमर्जन्सी घ्यायला पाहिजे असा ग्रामसेवक आमच्याकडे होता CS Patil म्हणून, त्याच्यामुळं हे अतिपणा केला जास्त. पण आता त्यानंतर आमच्या गावाला 3-4 ग्रामसेवक बदलले. आता राठोड म्हणून आलेला आहे, तो त्याला झळ पोचले काय ठिकाणी, तो व्यवस्थित चालतोय, ग्रामपंचायत पॉलिसी घेऊन चालतोय, पण आता त्याच्याविरोधी ते तक्रार करायला लागले.
दरम्यान 27 मार्च रोजी दुपारी 12 वाजता होटगी स्टेशन ग्रामपंचायतीत तहसीलदार किरण जमदाडे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. जगन्नाथ गायकवाड यांनाच पाठबळ मिळणार यामुळं आता सर्वांची एकी राहणार की जगन्नाथ गायकवाड यांनाच पाठबळ मिळणार याकडं दक्षिण सोलापूर तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे.